जनतेचा विश्वास पुन्हा कायम, सरपंच विमलताई बेठेकर पुन्हा विजयी. गांगरखेडा ग्रामपंचायतमध्ये 8 सदस्यांचा अविश्वास ठराव फेल. जनतेनं पुन्हा सरपंच विमलताई बेठेकर यांच्यावर दाखवला विश्वास. अमरावती जिल्हा प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार, अमरावती जिल्हा चिखलदरा तालुक्यातील गांगरखेडा ग्रामपंचायतीत सरपंच पदावरून मोठी राजकीय उलथापालथ घडली होती. ग्रामपंचायतीतील 10 सदस्यांपैकी 8 सदस्यांनी सरपंच विमल तानू बेठेकर यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला होता. त्यावेळी सरपंचांच्या सोबत फक्त एकच सदस्य होता. मात्र या अविश्वास ठरावानंतर झालेल्या थेट जनमत मतदानात जनतेनं सदस्यांच्या भूमिकेला नाकारत सरपंच विमलताई बेठेकर यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवलाय. या निवडणूक प्रक्रियेमध्ये एकूण 262 मतदारांची नोंदणी होती. त्यापैकी 249 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये 41 मतं अवैध NOTA ठरली. अविश्वासाच्या बाजूनं 97 मतं पडली, तर सरपंच पद कायम ठेवण्यासाठी 111 मतांनी बहुमत मिळवत विमलताई बेठेकर पुन्हा विजयी ठरल्या. या निकालानं ग्रामपंचायतीतील सदस्यांना मोठा धक्का बसला असून गावातील जनतेनं सरपंचावरील विश्वास कायम ठेवत पुन्हा त्यांच्या बाजूनं मतदान केल्यानं बेठेकर ताईंचा जनाधार अधिक मजबूत झाल्याचं स्पष्ट झालं आहे. विजयानंतर सरपंच विमलताई बेठेकर यांनी सांगितलं की गावकऱ्यांनी दाखवलेल्या विश्वासाचं मी ऋण विकास कामांच्या माध्यमातून फेडेन. गावाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि सर्व समाज घटकांना न्याय देण्यासाठी कटिबद्ध आहे. या मतदान प्रक्रियेदरम्यान विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये गट विकास अधिकारी विनोद खेडकर सर, सहाय्यक गट विकास अधिकारी महेश वाडई, विस्तार अधिकारी विठ्ठल जाधव, रंजना पाटोदे, प्रज्वल थेलकर, सहाय्यक प्रशासन अधिकारी सुभाष जाधव, तसेच पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, श्रीकांत खानंदे, हर्षल काले, हेड कॉन्स्टेबल मनोज देशमुख, समीक्षा मुळे, निलेश तोटे आणि पंचायत समिती, महसूल आणि पोलीस विभागातील इतर अधिकारी उपस्थित होते. निकालानंतर गावामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं असून समर्थकांनी सरपंचाचा सत्कार करत आनंदोत्सव साजरा केला.